आजचा व्हिडिओ आहे हा vanrashak भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. बघा, नागपूरची ही बातमी आहे मित्रांनो. बघा, नागपूरला नागपूरला हे जे विद्यार्थी गेले होते vanrashak भरतीसाठी, तर मित्रांनो या विद्यार्थ्यांना अपात्र करण्यात आले. तर कारण बघा मित्रांनो, फक्त जे तुमचं सर्टिफिकेट असतं फिटनेस सर्टिफिकेट, ठीक आहे, तर मेडिकल सर्टिफिकेट नसल्यामुळे त्यांना अपात्र करण्यात. मित्रांनो बघा, जे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, ते रात्रंदिवस मेहनत करून ग्राउंडची तयारी करता करता आणि हे नॉर्मल कारणांमुळे बघा मित्रांनो, तर तुमचं काही कारणच नाही तर तुम्ही कसं काय फिटनेस सर्टिफिकेट बघा. आता सरकारी दवाखान्यामध्ये पण सांगितलं नाही की सिव्हिल तुम तुम्हाला जे लागणार आहे ते सिव्हिल हॉस्पिटलचं लागणार आहे, ठीक आहे, सिव्हिल हॉस्पिटलचं. तर पहिले तुम्ही सांग सांगत असाल तर मित्रांनो प्रायव्हेट हॉस्पिटलचं प्रायव्हेट विद्यार्थी पैसे देऊन आणणार आहे ना, तुम्ही पहिले सांगताय त्यांना की सिव्हिल हॉस्पिटलचं लागणार. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, भरपूर जे विद्यार्थी आहेत आणि जे डॉक्टर लोक आहेत त्यांनी पण पाट्या लावलेल्या आहे की आता तुम्हाला सर्टिफिकेट भेटणार नाही असं. भरपूर विद्यार्थी सांगतायत की सर्टिफिकेट आता भेटणार नाही असं म्हणताय. तर विद्यार्थी कसं काय ते अपात्र होणार नाही तर मग कसं काय होणार आहे बघा ना. तर भरपूर विद्यार्थी बघा, तुमचा जो पहिले मेजर प्रॉब्लेम असेल तो ठीक आहे ना, तर तुम्ही जर प्रत्येक विद्यार्थ्यांना असं करत असाल तर मग काय तुम्ही भरती घेताय का, बरोबर आहे की नाही. तर भरपूर विद्यार्थी आहेत की ते सर्व क्वालिफाय आहेत, जास्त मार्क असून बघा काही काही विद्यार्थ्यांना एकशे सोळा सॉरी एकशे सोळा एकशे चौदा, ठीक आहे, अठ्ठ्याऐंशी, ब्याण्णव असे मार्क्स आहेत, तरी त्या विद्यार्थ्यांना अपात्र करत आहे. कारण काय आहे, मेडिकल सर्टिफिकेट नाही. म्हणजे हे का कारण झालं की मित्रांनो, सर्व विद्यार्थी एकत्र आहे आणि जे विद्यार्थ्यांचे ग्राउंड राहिलेले आहेत त्यांनी आता जाऊ नका प्लीज. तर पहिले ते मेडिकल सर्टिफिकेट काढून घ्या आणि तुमचं नॉन क्रिमिनल वगैरे जे आहे ते काढून घ्या, ठीक आहे. तर भरपूर विद्यार्थी असे आहेत की त्यांना अपात्र केले जात आहे मेडिकल सर्टिफिकेट नसल्यामुळे. तर मित्रांनो हे सर्वीकडे असंच चालू आहे, सर्व विद्यार्थी एकत्र या तुम्ही, असं हे कसं काय म्हणा की बुवा तुम्ही डायरेक्ट मेडिकल सर्टिफिकेट नाही तर डायरेक्ट अपात्र, म्हणजे एक कारण झालं का, नॉर्मल कारण आहे, बरोबर आहे की नाही. नॉर्मल कारणमुळे ते विद्यार्थ्यांना अपात्र करतायत. सर्व विद्यार्थी एकत्र या तुम्ही आणि पाहू आपण काय आहे काय नाही. तर मित्रांनो बघा, हे जे कारण आहे, कारण नाही मित्रांनो, हे त्यांना फक्त पोरांना अपात्र करायचं आहे. जे पोर रात्रंदिवस मेहनत करता त्यांना फक्त त्यांना अपात्र करायचं आहे, पात्र करायचं नाही, ठीक आहे. हे फक्त कारण पाहत आहे ते फिटनेस सर्टिफिकेटचं. तर भरपूर विद्यार्थी जे ते प्रायव्हेटमध्ये जाऊन सण काढू शकता, पण ते सा ते म्हणतात की सिव्हिलचंच पाहिजे, ठीक आहे. त्यामुळे तुमचं बघा आता जे तुमचं नॉन क्रिमिलेअर वगैरे जे असेल, नॉन क्रिमिलेअर त्याची तारीख वगैरे चेक करून घ्या मित्रांनो व्यवस्थित, आणि सर्व डॉक्युमेंट क्लिअर असतील तरच तिथं जा मित्रांनो, अन्यथा जाऊ नका. भरपूर विद्यार्थी अपात्र होत आहेत. समोर तुम्ही बघू बघू शकताय नागपूरचे विद्यार्थी आहेत, त्यांना एवढे अपात्र करण्यात आले भरपूर ठिकाणी, ठीक आहे. म्हणून जो तुम्ही सर्व विद्यार्थी एकत्र या आणि काहीतरी करा मित्रांनो, की हे जे चालू आहे हे एक चुकीचं आहे आणि भरपूर विद्यार्थी पात्र असताना देखील त्यांना अपात्र केले जात आहे. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.